Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. आज मी स्वयंपाक फक्त मसाले भात करणार आहे, पुलाव करणार आहे. कांदा, बटाटा, टमॅटो सगळं मिक्स करून पुलाव करणार आहे. आज माझी तब्येत नाही बरी, ह्यांनाही बरं नाही आहे, त्याच्यामुळे हे म्हणले जाऊ दे, साधा सोप्पा अगदी पुलावच कर. तर आता मी करते तयारी. हे बघा, चिराचिरीची तयारी चालू आहे माझी. चला हे बघा, इकडं मी कांदा टमॅटोचे आता घरात जे भाज्या उपलब्ध आहेत त्या भाज्या घेऊनच मी आता पुलाव टाकणार आहे. आणि आमच्याकडे आहे इंद्रायणी तांदूळ. ह्यांना आणि सासूबाईंना इंद्रायणी तांदूळ असे होत नाही. तर हे बघा, आता इंद्रायणी तांदूळ घेते आणि कांदा, टमॅटो, बटाटा हे पहा इथं चिरून घेतलेला आहे. इकडं आहे आलं आणि लसूण आणि हिरवी मिरची कमी तिखटाची घेतलेली आहे. आपल्याला एक दिवस बरं नसलं ना हो, चालत नाही, सगळं साफ संगीत लागतं आपल्याला. तरी नशीब आज हे म्हटलेत की पुलाव कर म्हणून, म्हणून पुलाव कराले. कंटाळा येतो ना दिवसभर आपल्याला पण, सकाळपासून आपला हात चालूच असतो. सासूबाई लगे म्हटल्या मला भूक लागली आहे, थोडं उशीर चालत नाही आमच्या घरात. चला इकडं मी बनवते आता पुलाव. आपल्याला पण कधी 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 खरं कंटाळा येतो, पण काय इलाजच नाही, कोण करणार इथं. बरं असो अथवा नसो, आपल्याला उभारच लागतं किचन कट्ट्यासमोर. चला बघा आता आता छोट्या कुकरमध्येच करणार, त्याचं कसं शिट्टी होती पटदिशी होऊन जातो. तर बघा आता लसूण जरा ना मी ठेचून घ्यायचं राहून गेलेलं आहे. हे पहा इकडे जिरे मोहरी टाकलेले आहे. आणि लसूण जरा छोटासाच खलबत्ता आहे बघा, ते लसूण बारीक करून घेते. इकडे मिरच्या सगळं एकदमच टाकणार आहे बघा आता. कढीपत्ता, कांदा, टमॅटो, बटाटा हे पहा इकडे सगळं त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे, घातलेलं आहे. हळद, अजून तिखट थोडासाच मसाला टाकलाय. रोज बघा सासूबाई 7:30 ते 7:45च्या दरम्यानच जेवायला बसतात. आज मला थोडा उशीर झाला का तर विरांशला इकडं आणलेलं होतं आणि नंतर मग कसं विरांसोबत वेळ गेला, तर म्हटलं चला थोडंसं उशिरा स्वयंपाकाला लागू म्हटलं. आणि हे पण म्हणले ना की चला आज बरं नाही तर नुसतं पुलाव कर, म्हणून थोडा उशीर केला. उशीर केला तर चालत नाही, लगेच सकाळचं कधी एकदा खाल्लेलं आहे म्हणतात. तरी सकाळी नाश्ता देत असते, जेवण नाश्ता, दुपारची कॉफी झालेली असते. त्यांना तेच म्हटलं आम्ही काही 4 वेळा जेवतो का. <laughs> चला बघा इकडं पुलाव आता मी टाकलेला आहे ना, झाकण लावते, पटदिशी होऊन जाईल. आता 8-10 झाले, 5 मिनिटात होऊन जाईल. सासूबाईंना वाढले बघा जेवायला. अजून पुलाव हे कुकरचं झाकण पडायचं आहे आणि मिस्टर गेलेत भाजी आणायला. आज त्यांना पाठवलं आहे भाजी आणा म्हटलं, बघू काय आणता तुम्ही आता, बघूया काय आणते. म्हटलं कांदा बटाटा तर आणा, बाकीचं बघा काय असेल ते. आज आमच्या इथं गुरुवारचा बाजार असतो पण काही जाणं झालंच नाही. आता म्हटलं ह्याच्या पुढे कुठं जायचं, 8:15 वाजलेले तर म्हटलं आता चला, हे म्हटलं मी जाऊन आणतो आज एक दिवस, बघू आता. ते बघा बघा झाकण पडायचं आहे कुकरचं, वास तरी बरा आलाय, येतो चांगला. आता पाहूया व्यवस्थित शिजलाय का नाही ते बघावं लागेल, चांगला झालाय का नाही. तो पण सासूबाईंची पोळी संपेल, हाका मारतील मला. हे बघा झालाय शेवटी पुलाव. म्हटलं आता शिट्ट्या मी हे करते, होते का नाही आहे बघूया आता. झाला तर आहे, अजून वाफ बघा. ते बघा सासूबाईंचं चालू झालं.
आधीच खूप भोगावा लागलाय.
चांगला झाला का भात? चांगला झाला का?
मॅरेज करेन.
<laughs> गडबडली, भूक लागली भूक लागली म्हटल्यानंतर मग मी गडबडीत म्हणजे झाकणची म्हणजे कुकरचं झाकणसुद्धा पटदिशी काढलं मी, हवा वरती का हवा जाऊ दिली म्हणजे शिट्टीची, आणि काढलं बघा. मी म्हटलं पुन्हा ते कुठं पोळी खाल्ल्या, म्हटलं पोळी खाऊन त्यांना किती वेळ थांबवायचं, म्हणून मी पटदिशी झाकण हे केले. आणि ह्यांना लागतो मऊसूत अगदी भात, म्हणून थोडासा ठेवला आहे आता पुन्हा मऊ करायला. आले बघा आमचे महाशय भाजी आणून.
रोज आणतो.
हो रोज आणते. इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे. हा सांगा, रोज काय रोज आणतो भाजी?
रोज आणतो रोज. <laughs>
निश्चित झोपतो नाही आज.
काय निश्चित का?
एक गोळ्या निलगिरी आणली बघ.
हो, निलगिरी सांगितली ती.
निलगिरीने वाढते पण सगळं.
कोण म्हणतं निलगिरी? अहो आपण ह्याच्यामध्ये कोरोनामध्ये निलगिरी किती वापरायचं थोडा होता त्यावेळेस. निलगिरी आणा म्हटलं ह्यांना, का तर सर्दीमुळे निलगिरी म्हटलं थोडंसं कसं आपलं तुम्हाला नुसतं टाकली त्याचा वास जरी घेतला तर होऊन जातं ना. चला आता ह्यांनी आणले भाजी प्लस बिस्किट, कारण का बिस्किट संपलेले होते. बघू आता भाजी काय काय ते. चला आता रात्रीचे वाजले 9:30. जेवणं बिवणं आमची सगळे आवरलेली आहेत, सगळं आवरलं आहे. आणि पण आज केलेला मी भात होता, जो पुलाव होता, भात म्हणजे म्हणण्यापेक्षा जो पुलाव होता तो मनापासून नाही आवडला, नेहमीप्रमाणे नाही झाला. चव चांगली होती पण म्हणजे दिसायला असं मसालेदार नाही झालेला. जरा खाल्ला तसंच खाल्ला. हे पण म्हटले नेहमीसारखा नाही झालेला यावेळेसचा तुझं पुलाव. चला जाऊ दे, तसे खाल्लो आम्ही. चला तर आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.